अनिष्ट रूढी, परंपरा, अंधश्रद्धा यामुळे समाजाचे मोठे नुकसान होत असल्याने संभाजी ब्रिगेड नाशिकच्या वतीने सर्वपित्री अमावस्यानिमित्त नाशिक येथील अमरधाम स्मशानभूमी जुने नाशिक येथे "बाबा घेतो ताबा" या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जिल्हा कार्यवाहक महेंद्र दातरंगे यांनी प्रात्यक्षिके सादर केली. कार्यक्रमात मोठ्या संख्येने महिलांनी गर्दी केली होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला जिजाऊ वंदना घेण्यात आली व त्यानंतर प्रत्येकाचा परिचय करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. प्रयोग सादर करते महेश दंतरंगे सर यांनी अनेक प्रात्यक्षिके सादर केली. त्यामध्ये प्रामुख्याने जळलेला कापूर खाणे, नारळातून धूर किंवा जाळ काढणे, रिकाम्या तांब्यातून पाणी काढणे, हातचलाखी करणे असे विविध प्रयोग केले. मुल्ला, मौलवी, पोप, बाबा, बुवा, बापू, महाराज हे लोकांना कसे घडवतात याचे प्रबोधनपर व्याख्यान व प्रात्यक्षिकेत सादर करण्यात आली आहे. कार्यक्रमाला प्रमुख आकर्षण असलेले स्वराज्याचे पहिले सरसेनापती वीरबाजी पासलकर यांचे वंशज संभाजी ब्रिगेडचे नेते विकास अण्णा पासलकर यांच्या हस्ते स्मशानभूमीच्या भिंतीवर जिजाऊंचे तैलचित्र व जिजाऊ वंदनेचे अनावरण करण्यात आले. यावेळी जिजाऊ ब्रिगेडच्या माननीय प्रदेशाध्यक्ष माधुरी भदाणे, मराठा सेवा संघाचे समन्वयक दीपक भदाणे, महानगर प्रमुख नितीन सुगंधी, कापसे नितीन मगर, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल वाघ, अवयवदान चळवळीचे डॉक्टर संजय रकिबे, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे आशा लांडगे, रंजन लोंढे, शशीभाऊ उन्हवणे, राहुल तुपलोंढे, महिला जिल्हाध्यक्ष प्रज्ञाताई तुपके जेवघाले, रोहिणी उखाडे, सचिव अनिल आहेर, उपजिल्हा प्रमुख विकी गायधणी, संभाजी ब्रिगेडचे मार्गदर्शक हिरामण वाघ, संघटक नितीन काळे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकातून जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल वाघ यांनी संभाजी ब्रिगेड राबवत असलेल्या उपक्रमांची माहिती दिली आहे. यावेळी विकास पासलकर यांनी बुवा, बापू, बाबा यांसारखे ढोंगी बाबांमुळे समाजाचे मोठे नुकसान होते आहे. मात्र मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड सारख्या चळवळी यांना हाणून पाडण्याचं काम करत आहे. सर्वपित्री अमावस्येच्या मध्यरात्री एवढी मोठी गर्दी गोळा होणे ही मोठी वैचारिक क्रांती ही मराठा सेवा संघ विचारांची असल्याचं सांगितलंय व उपक्रमाचे कौतुक केलंय. यावेळी अंधश्रद्धा निर्मूलनांना पुढाकार घेणाऱ्या तसेच विज्ञानवादाचा प्रचार प्रसार करणाऱ्या मान्यवरांचा मानचिन्ह व ग्रंथभेट देत सन्मान यावेळी करण्यात आलाय. कार्यक्रमासाठी प्रसिद्धी प्रमुख प्रेम भालेराव, मंदार देवरे, निलेश गायकवाड, संविधान गायकवाड, लकी बाविस्कर, राकेश जगताप, संकेत चराटे, सनी ठाकरे, गणेश सहाणे, गणेश पाटील, विनोद थोरात, अनिल ननावरे, अक्षय आठवले, संजय पांगारे, मंगेश पाटील, कल्याणी वाघ, अर्पिता आहेर, स्वाती आहेर, प्रकाश उखाडे, रेखा वाघ यांनी परिश्रम घेतले.
कुठंतरी चादरी चढवून यायची आहे आणि तुम्ही नंतर आम्हाला येऊन धर्माचे डोस पाजणार, हे कुठंतरी चालणार नाही. ही संभाजी ब्रिगेडची विचारधारा आहे आणि ही आयुष्यभर काळजाला जपून ठेवणारी, जितकं प्रेम बायकोवर केलं त्याच्यापेक्षा जास्त प्रेम या चळवळीवर केलेलं आहे.
म्हणजे अनेकदा बायको म्हणते तुमच्यासाठी मी पहिले, चळवळ पहिले का क्रिकेट? तुम्ही सांगतो चळवळीच्या आधी पण क्रिकेट, मग चळवळ मग बायको. हा असा एक प्रोटोकॉल राहिलेला आहे. जरी खेडेकर साहेबांचा तिथं विरोध असला तरी अशा पद्धतीचं एक वातावरण एक कायमस्वरूपी राहील हे आपल्या या निमित्तानं ग्वाही देतो. एक सर्व माझ्या पदाधिकाऱ्यांचा मला या ठिकाणी आभार व्यक्त करायचं आहे. संभाजी ब्रिगेडचे सर्व पदाधिकारी, गाडगे महाराज धर्मशाळेतले सर्व संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी आणि माझ्या चळवळीतील सगळे सहकारी, त्यांचं मी इथं विशेष आभार या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं मानतो. आपण जे प्रमुख आजच्या कार्यक्रमाची उपस्थिती आहे, ज्या विकासांना पासलकरांना आपण केव्हाच ऐकण्यासाठी थांबलो होतो, मी विकासांना विनंती करतो का या फलकाचं उद्घाटन आणि आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
Bureau report, AB news, Nashik.